बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान याचा मन्नत बंगला हा कायम चर्चेच्या केंद्रस्थानी असतो. मुंबईला जाणारे पर्यटक उत्सुकतेपोटी या बंगल्याला आवर्जून भेट देतात. पण सध्या कोटींची किंमत असणाऱ्या या मन्नत बंगल्याच्या मागचा इतिहास काय, तो कोणी बांधला होता, या सगळ्यांबद्दल या व्हिडिओत आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. 1991 सालाला जेव्हा शाहरुखने सिनेमात काम करायला सुरू केलं तेव्हा त्याच्याकडे मुंबईत घर नव्हतं आणि त्याला एक मोठं घर घेण्याची इच्छा होती. मग 2001 साली त्याने एक बंगला विकत घेतला ज्याचं नाव होतं मन्नत. पण ऐकायला वाटतं तितकी गोष्ट सोपी नाहीये. त्यावेळी या बंगल्याची किंमत 13 कोटी रुपयांपेक्षा जास्त होती, जी त्याच्यासाठी अशक्य होती. तरी त्याने ती मजल मारलीच आणि बंगला घेतलाच. सगळं सविस्तर सांगतो, पण मन्नतचा इतिहास काय तो आधी जाणून घ्या. गोष्ट सुमारे 100 वर्षापूर्वीची. हिमाचलच्या मंडीच्या 16व्या राजानं म्हणजेच राजा विजयसेननं मुंबईतील बँडस्टँड इथे समुद्रकिनारी जमीन खरेदी केली आणि त्या जमिनीवर आपल्या पत्नीसाठी त्यांनी एक अलिशान असा बंगला बांधला. या बंगल्याचं नाव होतं विला व्हिएन्ना. त्या काळात हा मुंबईतल्या सर्वात सुंदर बंगल्यांपैकी एक होता. काही वर्षांनी राजा विजयसेन यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर हा बंगला मुंबईतील एक श्रीमंत पारशी व्यापारी माणिकजी बाटलीवाला यांनी विकत घेतला. काही वर्षानंतर माणिकजी बाटलीवाला यांच्या कुटुंबाने विला व्हिएन्नाच्या शेजारची रिकामी जमीनही विकत घेतली आणि जोडून त्यावरती दुसरा बंगला बांधला. या नवीन बंगल्याचं नाव त्यांचा नातू असणारा किकू गांधी याच्या नावावरून किकी मंजिल असं ठेवलं गेलं. सध्या मन्नत आणि किकी मंजिलमध्ये एक कंपाऊंड वॉल आहे. यानंतर व्हिएन्ना बंगल्याचे मालक बदलत राहिले. 70च्या दशकात ही वास्तू सिनेमाच्या शूटसाठी वापरली जाऊ लागली. अनेक मोठमोठ्या सिनेमांचं शूटिंग इथे पार पडलं. राज कपूर, अनिल कपूर, राजेश खन्ना असे मोठे स्टार्स इथे शूटिंगसाठी येऊ लागले होते. पुढे यस बॉसच्या शूटिंगसाठी शाहरुख या बंगल्यात येऊन पोहोचला. समुद्र किनाऱ्यावरची हवा अलगद अंगावर घेत त्याने काहीतरी विचार केला. हा बंगला त्याच्या नजरेत भरला होता. आपण हा बंगला घ्यावा असं त्याच्या मनात आलं आणि मग यासाठी त्याने प्रयत्न सुरू केले, कारण त्याच्याकडे मुंबईत स्वतःचं घर नव्हतं. 1991 सालाला जेव्हा तो मुंबईत आला तेव्हा तो मित्रांच्या मदतीने त्यांच्या घरी राहायचा. मग पुढे यशस्वी झाल्यावर त्याने कार्टर रोडवर श्री अमृत अपार्टमेंटच्या 7व्या मजल्यावर एक 3 BHK flat खरेदी केला. पण त्याला स्वप्नातलं आणि मोठं घर खरेदी करायचं होतं, जे त्याला मन्नतच्या रूपात दिसून आलं. 2001 मध्ये शाहरुखने बाई खोरशेद भानू संजना ट्रस्ट यांच्याकडून 13 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीत हा बंगला विकत घेतला. त्यावेळी या बंगल्याचे मालक होते गुजराती व्यापारी नरिमन दुबाश. सुरुवातीला त्याने या बंगल्याचं नाव जन्नत असं ठेवलं होतं, पण नंतर हे नाव बदलून मन्नत ठेवण्यात आलं. मन्नत हा 1920च्या दशकातला एक हेरिटेज विला आहे, जो आधुनिक इटालियन आर्किटेक्चर आणि लेटेस्ट स्टाईलने डिझाईन केलेला आहे. मन्नत बंगला हा व्हिंटेज, मॉडर्न आणि स्टायलिश इंटेरियरचं एक मिक्सचर मानलं जातं. मन्नत कुठल्याही राजवाड्यापेक्षा कमी नाहीये. शाहरुखच्या या घरात अनेक नवीन गोष्टी बसवण्यात आल्या आहेत, यामुळे घराचा आतला भाग खूपच स्टायलिश दिसतो. घराच्या आत अनेक जगप्रसिद्ध कलाकृती ठेवण्यात आल्यात. त्यात सुभाष अवचट यांनी काढलेल्या झोपलेल्या जोकरचा मोठा कॅनव्हास, राधाकृष्णाची पूर्ण आकाराची संगमरवरी मूर्ती, पॅरिसमधील 4 फूट उंच काळी फुलदाणी आणि गणपतीची मूर्ती अशा शिल्पांचाही त्यात समावेश आहे. मन्नतमधलं अलिशान बाथरूम चमकदार काळ्या आणि पांढऱ्या संगमरवरी फरशीनं डिझाईन केलेलं आहे. मन्नतच्या वरच्या मजल्यावर बेडरूममध्ये जाण्यासाठी लाकडी पायऱ्या आहेत. दुसरीकडे मोठी लॉबी आहे, जी अलिशान कन्सोल टेबलांनी सजवली आहे. बाहेरच्या बाजूने मन्नत त्याच्या मोठ्या पांढऱ्या खांबांमुळे, फ्रेंच खिडक्यांमुळे आणि आकर्षक डिझायनर लाइटिंगमुळे उठून दिसतो. बंगल्याच्या बाहेरच्या भिंतीला पूर्ण पांढरा तर आत क्रीम, पांढरा आणि तपकिरी असे लाईट कलर वापरलेत. मन्नतच्या आतल्या भागात लाकडी फरशी, बेज रंगाच्या भिंती आणि लेदरचं फर्निचर आहे. मन्नतच्या मागच्या बाजूला एक अलिशान लॉन्ज आहे, ज्यात एक मोठं किचन, शाहरुखचं ऑफिस आणि एक मोठा स्टुडिओ आहे. तसंच एक जिमही आहे. MF Hussain यांनी डिझाईन केलेले 2 लिव्हिंग रूमही मन्नतमध्ये आहेत. मन्नतच्या 2 मजल्यांवर त्याची फॅमिली राहते. मुलांना खेळण्यासाठी जागा, लायब्ररी, प्रायव्हेट बार आणि थिएटरही मन्नतमध्ये आहे. त्यात मखमली लाल भिंतीवर राम और श्याम, शोले, मुगले आझम यांसारख्या जुन्या सिनेमांचे पोस्टर्स लावलेत. या खासगी थिएटरमध्ये बरगंडी रंगाच्या लेदर रिक्लायनर्स आहेत, ज्यामुळे मल्टिप्लेक्स किंवा सिनेमा थिएटरमध्ये गेल्याचा भास होतो. शिवाय मन्नतमध्ये बॉक्सिंग रिंग, टेनिस कोर्ट आणि एक मोठा स्विमिंग पूलही आहे. 2016मध्ये आर्किटेक्ट राजीव पारेख यांनी मन्नतचं रिनोव्हेशन केलं. तसेच गौरीने इंटेरियर डिझायनर म्हणून तिचा प्रवास स्वतःचं घर सजवण्यापासूनच केला होता. मन्नत घेऊन शाहरुख तिथेच थांबलेला नाहीये. त्याने पुढे अनेक अलिशान घरं घेतलीत. दुबईत शाहरुख खानकडे पाम बीच जुमेरा इथे एक अलिशान विला आहे, जो त्याला एका डेव्हलपरने भेट म्हणून दिलाय. त्याला जन्नत असं नाव देण्यात आलंय. दिल्लीतल्या पंचशील पार्क इथेही शाहरुखने एक घर खरेदी केलंय. तर अलिबागमध्येही त्याने एक अलिशान फार्म हाऊस विकत घेतलंय. शिवाय न्यूयॉर्कमध्येही एक अपार्टमेंट आहे. पण मन्नतची बरोबरी तो कशासोबतच करत नाही. मी कितीही नुकसानीत राहिलो तरी मी मन्नत कधीच विकणार नाही, असं एकदा तो म्हणाला होता. त्याच्या या घरात तो कुटुंबासोबत ईद, दिवाळी, गणेशोत्सवासारखे सण साजरे करतो. तर 2 नोव्हेंबरला त्याच्या वाढदिवसासाठी लाखो फॅन्स त्याला भेटण्यासाठी मन्नत समोर जमा होतात आणि सेलिब्रेशन करतात. मन्नत ही एक ग्रेड 3 या प्रकारातील हेरिटेज वास्तू आहे. यामुळे शाहरुखची इच्छा असली तरी तो याचं बांधकाम तोडू किंवा वाढवू शकत नाही. यासाठी महापालिका किंवा न्यायालयाची परवानगी आवश्यक असते. पण सध्या मन्नतच्या रिनोव्हेशनची तयारी सुरू करण्यात आली आहे आणि यासाठी त्याला रितसर परमिशनही मिळाली आहे. त्यामुळे मागच्या 24 वर्षात पहिल्यांदा तो आपला बंगला सोडून दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये शिफ्ट होतोय. यासाठी तो पाली हिल इथल्या पूजा कासा बिल्डिंगमध्ये स्थलांतर करणार आहे. या डुप्लेक्स अपार्टमेंटच्या 7व्या आणि 8व्या मजल्यावर तो आता शिफ्ट होणार आहे. यासाठी तो महिन्याला तब्बल 3 लाख भाडं खर्च करणार आहे आणि याच कारणामुळे त्याला तात्पुरता मन्नत सोडावा लागतोय. सध्या या बंगल्याची मार्केट प्राइस 200 कोटींच्या घरात सांगितली जाते. पण शाहरुखसाठी या बंगल्याचं मोल पैशात नाहीये. या बंगल्यात राहायला आल्यापासून आपण शिखरावर पोहोचल्याचं तो मान्य करतो. आता जेव्हा शाहरुखच्या आयुष्याचा विषय येतो तेव्हा मन्नतचा विषय आपोआपच येतो. यंदाच्या वाढदिवसाला शाहरुख मन्नतवर असेल किंवा नसेल, पण लवकरच तो मन्नतमध्ये परत येईल आणि आपल्या बादशाही थाटात पुन्हा आपल्या चाहत्यांना भेटेल, यात शंका नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.